जय महाराष्ट्र मित्रांनो. टेस्टोस्टेरोन टेस्टोस्टेरोन काय आहे, त्यांनी नक्की आपली ताकद वाढते का? तर टेस्टोस्टेरोन हे नैसर्गिकरित्या कसं वाढ वाढवायचं त्याच्यामध्ये हे मी तुम्हाला एक सहा ते सात रामबाण उपाय सांगणार आहे की मी स्वतः टेस्टोस्टेरोन कसं बूस्ट केलंय आणि त्याचा तुम्हाला मला फायदा काय झालाय आणि तुम्हालाही फायदा कसा होईल आणि टेस्टोस्टेरोन म्हणजे काय हे सगळ्यात महत्वाची गोष्ट, कारण की भरपूर जण ना टेस्टोस्टेरोन बूस्ट करायचं, एनर्जी, ताकद, मसल गेनसाठी, ताकद बॉडी बनवण्यासाठी टेस्टोस्टेरोन खूप महत्वाचं असतं. टेस्टोस्टेरोन म्हणजे काय? टेस्टोस्टेरोन हे पुरुष हार्मोन आहे. हे हार्मोन मसल, ताकद, एनर्जी, मूड ह्या गोष्टींवरती परिणाम करतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की आपल्या बॉडीमधलं टेस्टोस्टेरोन का कमी होतं, कमतरता का भासते? आपण आपली जी झोप आहे आपण ते कमी घेतो, आपला जो स्ट्रेस आहे आपण स्ट्रेस लोड घेतो, टेन्शन घेतो, चुकीचा आहार घेतो, आपण आहाराकडे बिलकुल लक्ष देत नाही, दारू बिरो बियर बियर मोकार पार पी पी असं पिता घेतो, मला काही जाणवतच नाही, अजिबात हालचाल करायची नाही, व्यायाम करायचा नाही आणि शरीराशी अजिबात हालचाल करत नाही, ती बॉडीची चरबी वाढत जाते, त्याच्यामुळे आपलं टेस्टोस्टेरोन हे कमी होत जातं. आता नैसर्गिकरित्या आपल्याला टेस्टोस्टेरोन वापरण्यासाठी मी तुम्हाला सात रामबाण उपाय सांगणार आहे. आपल्याला पुरेशी झोप घ्यायची. पुरेशी झोप म्हणजे सात ते नऊ तासाची एवढी झोप मिळते का नाही काय माहिती, पण कमीत कमी सात ते आठ तासाची जरी झोप पाहिजे. तुमची जर झोप कमी असेल तर तुमची बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉनचे लेवल एकदम डाऊन होत जाणार. आणि बॉडीला वेट ट्रेनिंग पण पाहिजे. आता जिममध्ये तुम्ही डेडलिफ्ट मारत असाल, स्क्वॉट्स मारत असाल, हे हेवी वजन घेऊन तुम्ही मारत असाल, याच्यामुळे आपलं टेस्टोस्टेरोन बूस्ट होणारच आहे. पण हे एकदा नाही, आपल्याला रेग्युलर आपल्या व्यायामामध्ये आपल्याला वेट ट्रेनिंग ठेवलं पाहिजे. आपल्या डाएटमध्ये पण चेंजेस केले पाहिजे. आता डाएटमध्ये काय घेतलं पाहिजे? चांगले गुड फॅट पाहिजे, अंडे पाहिजे, मासे पाहिजे, चिकन पाहिजे, लोणी पाहिजे, दूध पाहिजे. ह्या गोष्टी आपल्या रेग्युलर आहारामध्ये चालू पाहिजे. झिंक, बदाम, काजू हे ड्रायफ्रुट्स आपल्या बॉडीमध्ये रोज पाहिजे. आणि जो सकाळचा जो सूर्यकिरण येतं त्याने आपल्याला व्हिटॅमिन डी मिळत असतं. थोडं त्या सूर्यप्रकाश आहे की सकाळ सकाळचं सहा सात वाजता वॉकिंग केली पाहिजे किंवा स्लो जॉगिंग केली तरी खूप महत्वाचं ठरतं. स्ट्रेस कमी करा, सकाळचं उठून सूर्यनमस्कार करा, मेडिटेशन करा, याचा आपल्या टेस्टोस्टेरॉनवरती खूप परिणाम पडतो. जर आपल्या बॉडीमध्ये जर फॅट जास्त असेल तर ते फॅट कमी केलं पाहिजे. आता वर्कआउट तर तुम्ही करसाल, पण योग्य जर चांगला डाएट असेल तर तुमचं वजन फास्टमध्ये कमी होतं. कॅलरीज कमी घ्या, प्रोटीन इंटेक जास्त वाढवा आणि वेट ट्रेनिंग चालू ठेवा. याचा शंभर टक्के फायदा आपल्याला टेस्टोस्टेरॉनवर होतो. शरीरात चरबी जास्त असेल तर टेस्टोस्टेरोन कमी होतं. मी मागाशी पण तुम्हाला ही गोष्ट सांगितली. अल्कोहोल, दारू पिणं किंवा स्मोकिंग जर करत असेल तर ह्या गोष्टी तुम्ही टाळा, हळूहळू कमी करा, अचानक बंद होणार नाही या गोष्टी. आणि सप्लिमेंटमध्ये मित्रांनो झिंक घेतलं पाहिजे, व्हिटॅमिन डी घेतलं पाहिजे, मेथी अर्क घेतला पाहिजे, प्रोटीन पाहिजे तुमच्या बॉडीमध्ये. या गोष्टी अवेलेबल आपल्या बॉडीमध्ये असणं खूप महत्वाचं आहे. टेस्टोस्टेरोन कधी कमी होतं म्हणजे कमी झाल्याचे कारण काय, तर आपली चिडचिड जास्त होते, जो आपला मसल गेन आहे तो आपला मसल गेन होत नाही, थकवा येतो आणि एकाग्रता राहत नाही, मूड राहत नाही, सारखी आपली चिडचिड होते. ह्याच्यामध्ये डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? जर तुम्हाला जर नैसर्गिकरित्या जर तुमचा एवढे सगळे उपाय करूनही तुमचं टेस्टोस्टेरोन लेवल तुमचे बरोबर येत नसेल, थायरॉइड किंवा हार्मोनल बिघाडाचा संशय असू शकतो. त्यामुळं डॉक्टरांचा सल्ला याच्यामध्ये घेणं खूप महत्वाचं ठरतं. तर मी तुम्हाला हे जे सहा सात रामबाण उपाय तुम्हाला सांगितले, तुम्ही ह्याच्यामध्ये कोणते कोणते फॉलो करता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण मी ह्याच्यामध्ये सगळे टू झेड डिसिप्लिनमध्ये करतो, त्याच्यामुळे आपली बॉडी सिक्स पॅक तुम्हाला तर माहिती आहे आपण बॉडी कशी जबरदस्त बनवली. डिसिप्लिन असल्याशिवाय हे होणार नाही. ह्याच्यामध्ये भरपूर जण अल्कोहोल घेतात, सिगरेट ओढत असतात, त्याच्यामुळे या गोष्टी तर तुम्ही टाळल्या पाहिजे. तोंडावरती जिभेवरती ताबा राहत नाही, शंभर टक्के डाएट होणार नाही, वीस एक टक्के तरी तुमचा डाएट चीट होणार, पण चीटही होऊन देऊ नका, त्याचा प्रयत्न करा. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या एवढा तुम्ही ट्राय करा, खरोखरच तुमचे मसल गेन होणार, थकवा येणार नाही, एनर्जी बूस्ट होणार, मूड एकदम जबरदस्त राहणार, चिडचिडेपणा होणार नाही. या गोष्टी टाळा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी वर्कआउटमध्ये आणि मी जे डाएट सांगितले त्या करता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय महाराष्ट्र.